हॅलो स्टुडंट्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत इयत्ता 8वी NMMS परीक्षा पेपर क्रमांक 1 बौद्धिक क्षमता चाचणी. तर पहा मित्रांनो, याच्यामधलं आपलं स्वाध्याय चालू आहे, स्वाध्याय क्रमांक 2.3. या स्वाध्याय क्रमांक 2.3मध्ये आपण काय बघत आहोत, गटाशी जुळणारा पर्याय शोधत आहोत. आपण गटाशी जुळणारा जो पद आहे तो शोधत आहोत. त्याच्यामध्ये आपलं 10 क्वेश्चन झाले होते मित्रांनो पहिल्याच्या व्हिडिओमध्ये. आता आपण 11पासून सुरू करणार आहोत. तर पहा मित्रांनो, आजचा आपला 11 नंबरचा क्वेश्चन काय आहे, इथं आहे 11 नंबरचा क्वेश्चन, ते पहिलं आपण लिहून घेऊया. तुम्ही जर बघितलात तर हा 11 नंबरचा क्वेश्चन आहे. 17 म्हणजे 17 PR दिलं एक पद, त्याच्यानंतर WY 24 हा एक पद दिलं म्हणजे 24, नंतर दिलं DF 5 हा एक पद दिलं. मग आता आपल्याला काय करायचं आहे, हे तीन पद आहेत, या तिन्ही पदामध्ये काय संबंध आहे ते शोधायचं आहे. मग हाच संबंध पर्यायामध्ये कोणामध्ये लागू होतो तो सुद्धा आपल्याला शोधायचा आहे. तर पहा, जर तुम्हाला हे अक्षर सरळ ठळक जर दिसत नसतील तर तुम्ही व्हिडिओची क्वालिटी वाढवू शकता. तुम्ही सेटिंगमधून परत तुम्ही मोबाईलला फुल स्क्रीन बघू शकता, म्हणजे तुम्हाला हे सर्व अक्षर व्यवस्थित दिसतील. तर आता पहा मित्रांनो, आता आपण काय करूया, हे जे 17 आहे आणि हा P आहे, हा R आहे, हा एक गट आहे, W आहे, Y आहे, 24 हा एक गट आहे, D आहे, F आहे आणि 5 हा एक गट आहे. यांचे जे क्रमांक आहेत P आणि Rचे, ते क्रमांक आपण लिहून घेऊया. तर पहा, ABCD आपल्याकडे आहे पहिलंच. तर Pचं क्रमांक किती येतं, Pचं क्रमांक येते मित्रांनो 16, 16व्या नंबरला P आहे ABCDमध्ये. R किती आहे, 18व्या नंबरला आहे. नंतर W बघा, W किती आहे, 23व्या नंबरला आहे. Y किती आहे, 25व्या नंबरला आहे. नंतर D बघा, D 4 नंबरला आहे. F किती नंबरला आहे, 6 नंबरला आहे. आता जर तुम्ही ह्या नंबर लिहिल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये काय दिसते पहा मित्रांनो, काय संबंध आहे याच्यामध्ये. हा जो P आहे, P 16 नंबरला आहे आणि R कितीला आहे, 18 नंबरला आहे. म्हणजे 16 झाल्यानंतर काय येते मित्रांनो, 18 येते का, येत नाही. 16 झाल्यानंतर काय येते, 17 येते. म्हणजे हा जो क्रम आहे, या क्रममधलं जो मधली संख्या आहे ती मधली संख्या त्यांनी इथं लिहिली. बघा इथं बघा, 23 आहे, नंतर काय 25 आहे. 23 आणि 25च्या मध्ये कोण येते, 24 येते. म्हणून हा मध्ये काय येतो, 24. म्हणजे ह्या दोघांचा जो क्रम आहे त्याच्या मधली संख्या त्यांनी बाजूला लिहिलेली आहे. इथं बघा, इथं 4 आहे, इथं 5 आहे. मला सांगा, 4च्या नंतर काय येते, 5 येते, नंतर काय येते, 6 येते. म्हणजे हे जे दोन आहेत 4 आणि 5 यांच्यामध्ये कोण येते, 5 येते. म्हणून 5 त्यांनी इथं मध्ये 2 नंबर 5 त्यांनी पुढं लिहिलेले आहे. म्हणजे दोन जे अक्षर आहेत त्यांची संख्या घ्यायची आणि त्यांच्या संख्येमध्ये येणारं नंबर पुढं लिहायचं. मग तसं आता आपण ऑप्शन चेक करूया. मग अशा प्रकारचा ऑप्शन आपल्याला भेटते का. तर पहिला ऑप्शन जर बघितला तर पहिला ऑप्शन आपल्याकडे आहे एस टी आणि 18 हा आहे, एस टी आणि 18. तर आता आपण काय करूया, याचं क्रमांक लिहूया. एसचं क्रमांक 19 आहे आणि डीचं क्रमांक किती आहे? 20 आहे. मग 19 आणि 20च्यामध्ये कोणी आहे का? कोणीच नाही. 19 झाल्यानंतर डायरेक्ट 20 येते, म्हणजे हा क्रमांक येणार नाही, कारण इथं 18 दिले तर याच्या दोघांमध्ये कोणताच क्रमांक येणार नाही. म्हणजे बघा ना, इथं समजतो तुम्हाला, 16 झाल्यानंतर 18 दिले त्यांनी, इथं 18 क्रमांक आहे आरचा, म्हणजे याच्या कमीमध्ये 17 येतो म्हणून 17 दिलं. 23 आणि 25 याच्यामध्ये कोण येते? 24, म्हणून इथं 24 दिलं. पण इथं एस 19 आहे, टी 20 आहे, है ना, टी 20 आहे. मग यांच्या दोघांमध्ये कोणी येतो का? कोणीच येत नाही, म्हणून हा बी येणार नाही. आता दुसरा पर्याय बघू आपण. दुसरा पर्याय आहे आपल्याकडे 9 HK. बघा दुसरा आहे 9 आहे, एच आहे, के आहे. मग एचची किंमत किती आहे? 8 आहे. एच किती? 8 आहे आणि के किती आहे? 11 आहे. मला सांगा 8 आणि 11मध्ये किती संख्या आहेत? 9 आहे, 10 आहे आणि 11 आहे, 2 संख्या आहेत. फक्त इथं 9च दिले, पण याच्या दोघांच्या मध्ये नाही ना, 2 संख्या येत आहे, म्हणून ते बी येत नाही. फक्त सेम टू सेम मधली पाहिजे. इथं बघा 23 25 याच्या दोघांमध्ये 24, मग इथं 24 लिहिलं, असं मधली पाहिजे. नंतर तिसरा ऑप्शन बघूया, BE4 आहे. तिसरा ऑप्शन काय आहे? बी आहे, बी आहे, नंतर ई आहे आणि 4 आहे. बीचं क्रमांक किती आहे? 2 आहे. ईचं क्रमांक किती आहे? 5 आहे. बघा 2 आणि 5मध्ये किती अक्षर येते? 3 येते, 4 येते, म्हणजे 2 आले तर इथं 4 लिहिलं, पण याच्यामध्ये नाही, 2 संख्या येते, म्हणून हे तिसरं ऑप्शन बी चुकीचं आहे मित्रांनो. आता चौथं एक उरलं, तेच उत्तर असणार आहे. चौथं आहे 13 LN. बघा 13 आहे, एल आहे आणि एन आहे. मग आता एलची किंमत आपण बघू. एल कुठं आहे? एल 12 नंबरला आहे. एन कुठं आहे? 14 नंबरला आहे. बघा 12च्या नंतर काय येते मित्रांनो? 13 येते, नंतर 14 येते. बघा ह्याच्यामध्ये 13 आहे, म्हणून इथं त्यांनी 13 दिलं. मधली संख्या इथं भेटलेली आहे, म्हणजे याचं उत्तर किती असणार आहे? ऑप्शन नंबर 4 असणार आहे प्रश्न क्रमांक 11वाचं. आता बघूया प्रश्न क्रमांक आपण 12वा. तर पहा मित्रांनो, 12वा प्रश्न आहे आपल्याकडे काय आहे बघा, मी इथं क्वेश्चन लिहितो पहिलं. 12वा क्वेश्चन आहे XT हा एक पद आहे, RN हा एक पद आहे, FB हा एक पद आहे. असे 3 पदं आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला लॉजिक शोधायचं आहे. तर आपण काय करूया, यांचं क्रमांक लिहून घेऊ. पहिलं क्रमांक लिहून घ्या. जर तुम्हाला व्यवस्थित क्लिअर दिसत नसेल तर फुल स्क्रीन करा मित्रांनो, तुम्हाला व्यवस्थित दिसेल. याचा क्रमांक लिहून घेऊ. एक्सचं किती क्रमांक आहे? 24 आहे. टीचं क्रमांक किती आहे? टीचं 20 आहे. बघा आरचं क्रमांक किती आहे? 18 आहे आणि एनचं क्रमांक किती आहे? 14 आहे. एफचं क्रमांक किती आहे? 6 आहे आणि बीचं क्रमांक किती आहे? 2 आहे. आता जर तुम्ही हे क्रमांक बघितला तर याच्यामध्ये तुम्हाला काय दिसते पहा मित्रांनो, याच्यामध्ये जे दिसत आहे तेच याच्यामध्ये काय होते, तो पॅटर्न इथं बनवलेला असतो, संबंध बनवलेला असतो. तर पहा 24 20, 18 14, 6 4. म्हणजे 24मधून किती मायनस केलो आपण? 24मधून 4 वजा केला. 18मधून किती वजा केलं तर 14 येते, 4 वजा केलं तर. 6मधून किती वजा केलं तर 2 येते, 4 वजा केलं तर. म्हणजे दोन संख्यामधून पहिली जी संख्या आहे त्याचा जो क्रमांक आहे त्याच्यामधून 4 वजा करू लागलं आणि जेवढी संख्या येते तो अंक इथं लिहू लागला. बघा आर 18 आहे ना, 18मधून 4 वजा करायचं 14 येते आणि 14व्या क्रमांकाचं कोण आहे? एन आहे, म्हणून एन लिहिलं. एफ 6व्या क्रमांकाचं आहे, 6मधून 4 वजा करायचे आहे आणि जो अंक येतो 2 आला, 2वर कोण आहे? बी आहे, म्हणून बी लिहिलं. मग तसंच आपल्याला वजा करून शोधायचं आहे की 4 वजा करून जो अंक येईल तो उत्तर असणार आहे. पहिला ऑप्शन आहे आपला याच्यामध्ये, पहिला आहे एन के. बघा पहिला आहे एन के. मग आता एनचं पहिलं बघावं लागेल, एन किती आहे आपल्याकडे? 14 आहे. एन किती आहे? 14. मग 14मधून किती वजा करावं लागेल आपल्याला? 4 वजा करावं लागेल. 4 वजा केल्याने किती येते? 10 येते. मग 10 नंबरला के आहे का? बघा 10 नंबरला कोण आहे? 10 नंबरला जे आहे. के किती नंबरला आहे? केचा क्रमांक आहे आपला 11. पण इथं 4 वजा केलं तर 10 आलं आहे, मग इथं के दिले म्हणून हे उत्तर असणार नाही. मग दुसरा पर्याय बघूया. दुसरा पर्याय आहे आपल्याकडे ओके आहे, ओ आणि के. मग आता मला सांगा ओचा क्रमांक किती आहे? ओचा क्रमांक 15 आहे आणि 15मधून किती वजा करायचं आपल्याला? 15मधून 4 वजा करायचे. 15मधून 4 जर वजा केल्या तर आपल्याला किती भेटते मित्रांनो? 15मधून जर तुम्ही 4 वजा केल्या तर तुम्हाला भेटते 11. आणि 11 नंबरला के आहे का? बघा 11 नंबरला के आहे, म्हणून ह्या 11 नंबरला के आहे, म्हणून आपलं ओके हा पर्याय बरोबर येणार आहे ह्या 12व्या प्रश्नाचं. कळालं असेल मित्रांनो, जर समजलं नसेल तर परत एकदा बघा, खूप सोपा आहे. आता 13वा क्रमांकाचा प्रश्न बघूया. तर पहा 13वा प्रश्न हा ABCD हे खूप महत्त्वाचे आहे, तुम्हाला याची गरज लागते मित्रांनो. 13वा प्रश्न आहे आपल्याकडे, लिहून घेऊ आपण इथं पहिलं. बघा 13वा क्रमांकाचा क्वेश्चन आहे आपल्याकडे, ITKE हा एक पद आहे, SUNA हा एक गट आहे, त्याच्यानंतर POLA हा एक गट आहे. तर आता याच्यामध्ये काय दिलं बघू आपण, याच्यामध्ये काय कन्सेप्ट आहे, काय संबंध आहे, तो संबंध आपल्याला काय करायचा आहे, शोधायचा आहे. तर याच्यामध्ये बघितलं तर मित्रांनो हा जो ITKE आहे याच्यामध्ये SUNA आहे, ह्याच्यामध्ये POLA आहे. तर हे जे आहेत ना आय, त्याच्यानंतर ई हे स्वर आहेत, यू आणि ए हा स्वर आहे, ओ आणि ए हा स्वर आहे. प्रत्येकामध्ये किती स्वर आहेत? प्रत्येकामध्ये 2 स्वर आहेत. प्रत्येकामध्ये किती स्वर आहेत? 2 स्वर आहेत. ABCD आपले ABCDमधले जे स्वर आहेत असतात AIOU हे जे स्वर असतात त्याचे AIOU जे स्वर असतात त्याचे 2 2 आहेत. आय आहे, ई आहे, यू आहे, ए आहे, ओ आहे, ए आहे, असे 2 आहेत प्रत्येकामध्ये. मग ऑप्शनमध्ये बघायचं आपला प्रत्येकामध्ये 2 असले पाहिजे स्वर.
एक नसला पाहिजे. 13वा क्रमांकचा आहे. बघा, पहिला ऑप्शन जर बघितला तर पहिल्यामध्ये BKSA याच्यामध्ये एकच स्वर आहे, बाकीचं नाही. दुसरा ऑप्शन जर बघितला तर ENEZ आहे. पहिला EZNU हा आहे दुसरा ऑप्शन. तर तुम्ही जर बघितलं याच्यामध्ये तर बघा, ई इथे एक स्वर आहे, यू इथे एक स्वर आहे, म्हणजे याच्यामध्ये दोन स्वर आहेत. कळालं? म्हणजे ऑप्शन नंबर 2 याचं उत्तर येणार आहे. याच्यामध्ये ई पण आहे, यू पण आहे, आय पण आहे, ई पण आहे आणि आय पण आहे. आय आहे ना ते, दुसरं नाही, यू आहे ते. हे असं आहे EZNU हा, म्हणजे इथं ई आहे, इथं यू आहे, म्हणजे हा पर्याय आपला दुसरा बरोबर असणार आहे. तिसरा राहणार नाही, कारण तिसऱ्यामध्ये 3 आहेत. I K A E, बघा ई आहे, ए आहे, आय आहे, म्हणजे याच्यामध्ये 3 आहेत, म्हणजे हा राहणार नाही. चौथ्यामध्ये तर एकच आहे ओ. चौथं कसं आहे MOLP, म्हणजे हा एकच स्वर आहे, हे बी राहणार नाही. ऑप्शन नंबर 2 तुमचं उत्तर बरोबर असणार आहे. प्रत्येक याच्यामध्ये दोन दोन स्वर आहेत. आता बघू आपण प्रश्न क्रमांक 14वा. तर पहा 14वा प्रश्न काय आहे तो लिहून घेऊ आपण इथं. CBHDAF. बघा 14वा आहे CB, त्याच्यानंतर HD, त्याच्यानंतर AF, हे असे आपले पद आहेत. तर आता यांना आपल्याला बघायचं आहे. आता जर तुम्ही बघितला मित्रांनो याच्यामध्ये काय आहे पहा, याच्यामध्ये जर बघितलं याचे अक्षर आपण लिहून घेऊ. याचं काय करू आपण, अक्षर लिहून घेऊया. तुम्ही जर याचं अंक जर लिहिला याचे क्रमांक तर हे 3 येते आणि बी किती आहे 2 आहे, डी किती आहे 4 आहे, एच किती आहे 8, ए 1 आहे, एफ किती आहे 6 आहे. आता जर बघितलं तर बघा 16 1 16, 16 2 32, 16 त्रिक 48, म्हणजे 16च्याच पाड्यामध्ये दिसू लागले. म्हणजे हे जे आहे ना हे 32 जे आहे, 32 आन्सर कसं येते, 16 गुणिले 2 केलं तर 32 येते, म्हणजे 16च्या टेबलमध्ये आहेत, 16च्या पटीमध्ये. 48 कसं येते, 48 येते 16 गुणिले 3 केलं तर 16 1 16, 16 32, 16 त्रिक 48, 16 गुणिले 3 केलं तर 48 येते. हे 16 कसं येते, 16 गुणिले 1 केलं तर 16 येते, म्हणजे 16च्या पाड्यामधले हे दोन्ही अंक आहेत. तसंच आपल्याला 16च्या पाड्यामध्ये असणारे अंक शोधायचे आहेत. तर आता बघा ऑप्शन बघू आपण. पहिला आहे BJ, पहिला ऑप्शन आहे BJ. मला सांगा बीचं किती आहे 2, जेचं किती आहे, जेचं 10, जेचं 10. मग तुम्ही जर बघितलं तर हे 210, 210 32च्या पाड्यामध्ये आहे का, 210 32च्या पाड्यात नाही, 210 32च्या पटीमध्ये नाही मित्रांनो. आता आपण बघू पुढचा ऑप्शन. पुढचा ऑप्शन आहे IF. काय आहे दुसरं ऑप्शन IF. बघा आयची किंमत किती आहे, आयची किंमत 9 आहे आणि एफची किंमत किती आहे 6.
मग हे 92 जो आहे, 92 आला तो 92 16च्या पटीमध्ये आहे मित्रांनो. 16च्या किती पटीमध्ये येते मित्रांनो पहा, 16 गुणिले 6 केला, हे 92 म्हणा, 96 आहे, सॉरी 96, 16 गुणिले 6 केलं तर 96 येते, म्हणून हा आपला दुसरा पर्याय बरोबर आहे. आणि हे 96 कसं आलं, आयचं 9 आहे, एफचं 6 आहे, दोघांपासून 96 झालं. हे बघा, हे 32च्या पटीत, हे 32 16च्या पटीत, हे पण 16च्या पटीत, हे पण 16च्या पटीत, हे 16च्या पटीत नाही आणि हा एक 16च्या पटीत आहे, म्हणून ऑप्शन नंबर 2 तुमचं उत्तर बरोबर असणार आहे. आता बघू प्रश्न क्रमांक 15वा. तर पहा प्रश्न क्रमांक 15वा काय दिला ते आपण इथे लिहून घेऊ. पहिलं प्रश्न दिला आहे 15वा, CFI हा एक गट आहे, FLR हा एक गट आहे, GNU हा एक गट आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला काय संबंध आहे तो बघायचा आहे. आता जर बघितला तर आपण याचे क्रमांक लिहू. सीचा क्रमांक किती आहे ते सर्व क्रमांक आपण लिहून घेऊ. सीचं किती आहे 3, एफचं किती आहे, एफचं 6 आणि आयचं किती आहे 9. नंतर एफ हे एफ नंतर आय लिहिले नाही, एफ किती आहे 6, एल किती आहे 12 आणि आर किती आहे 18. बघा जी किती आहे, जी आहे आपलं क्रमांक 7, एन किती आहे 14, यू किती आहे 21. म्हणजे बघा काय होऊ लागले तर 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3चा पाढा बनत आहे, 3च्या पटीत आहे. बघा 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6च्या पटीतच आहे. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, म्हणजे 7चा पाढा बनत आहे. मग आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की ऑप्शन कोणाच्या टेबलमध्ये आहेत का. बघा हे 3च्या पटीत आहेत, 3 6, त्याच्यामध्ये परत 3 मिसळत 9, 3 1 3, 3 2 6, 3 9, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 7 1 7, 7 2 14, 7 3 21. मग असा कोणता पाढा बनते काय ते बघायचं आपण, खूप सोपं आहे. बघा पहिला ऑप्शन आहे आपल्याकडे डी आहे, एच आहे, के आहे. दुसरं ऑप्शन आहे आपल्याकडे ए आहे, एक्स आहे, डब्ल्यू आहे. तिसरं ऑप्शन आहे आपल्याकडे एफ आहे, के आहे, आर आहे. आणि चौथा ऑप्शन आहे आपल्याकडे, चौथा ऑप्शन एच पी एक्स. मग आता क्रमांक लिहू. डीचं किती येते, डीचं 4, एचचं किती येते 8, केचं किती येते 11. बघा एचं 1 येते, एक्सचं किती येते 24, डब्ल्यूचं किती येते 23, एफचं किती येते, एफचं येते 6, केचं येते 11 आणि आरचं येते 18. बघा एच किती आहे 8, पी किती आहे 16 आणि एक्स किती आहे 24. बघा 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकम 12 होते, इथं 11 दिले म्हणजे हा येणार नाही. एकचा पाढा हा बी येणार नाही. 6 1 6, 6 2 12 होते, इथं 11 आहे म्हणजे हे बी येणार नाही. बघा 8 1 8, 8 2 16, 8 3 24, म्हणजे हा नंबर बनू लागलेला आहे आपला 8चा टेबल इथं बनू लागलेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर 4 तुमचं उत्तर बरोबर येणार आहे. इथं कसं पाढे बनले तसंच इथं बनलेलं आहे. आता बघू आपण प्रश्न क्रमांक 16वा.
बघा, प्रश्न क्रमांक 16 आपण लिहून घेऊ. 16वा क्रमांक आहे आपला बी आहे, डी, बी डी, नंतर DP, नंतर CI. हे असे 3 पदं दिलेले आहेत. तर आता याच्यामध्ये बघा मित्रांनो, याच्यामध्ये काय देते, याच्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित बघितला तर याचे परत आपण काय करू, क्रमांक लिहून घेऊ. बीचा क्रमांक किती येते 2, डीचा क्रमांक किती आहे 4, डीचा क्रमांक किती आहे 4 आणि पीचा क्रमांक किती आहे 16, सीचा क्रमांक किती आहे, सीचा आहे 3, आयचं किती आहे 9. आता बघा हे क्रमांक लिहिलो आपण, बीचं, डीचं, डीचं, पीचं, सीचं, आयचं. या क्रमांकामध्ये काय दिसत आहे पहा मित्रांनो, हे जे 2 आहे ना, 2च्या नंतर 4, म्हणजे याला दुप्पट केलं, 4चा 8 झालं, दुप्पट नाही वर्ग केलं. बघा 2चा वर्ग किती येते, 2चा वर्ग 4, 4चा वर्ग किती येते 16, 3चा वर्ग किती येते 9. म्हणजे पहिला जो अक्षर आहे त्या अक्षराचा अंकाचा वर्ग केला की जो अंक येत आहे तो अंकाचं अक्षर इथे लिहिलेलं आहे. तसंच आता आपल्याला ऑप्शनमध्ये शोधायचं आहे. तर बघा ऑप्शनमध्ये आपण पहिलं सगळे जे अंक लिहून घेऊ. पहिलं कसं केलं तसं, पहिलं आहे ए आणि ए, एकचं वर्ग किती येते, एकच येते, म्हणजे हाच ऑप्शन बरोबर आला. बघा पहिलाच ऑप्शन भेटला, कारण एकचा वर्ग एकच येते आणि एक इथे लिहिलेलीच आहे. बघा दुसरा जर तुम्ही चेक केलात तर ई आणि एक्स आहे. ईचा क्रमांक किती आहे, ईचा क्रमांक ई आहे 5 आहे, ईचा क्रमांक 5 आहे आणि 5चा वर्ग किती होते 25, मग 25 अक्षर असलं पाहिजे, पण एक्स किती आहे, एक्स 24 नंबरला आहे, हा येणार नाही. तिसरा जर बघितलं तुम्ही तर तिसरा आहे आपल्याला DT. बघा तिसरा आहे DT, D किती आहे 4 आणि टी किती आहे, टी आहे आपलं 20, मग 4चा वर्ग 20 येते का, येत नाही, म्हणजे चुकीचा आहे. हाच येतो पहिला, तुम्हाला नीट कळला असेल. ए म्हणजे 1 नंबरला, 1चा वर्ग किती येते, एकच येते, मग इथे ए लिहिलं म्हणून हाच येतो, चौथा पण येणार नाही. तुम्ही बघू शकता जर तुम्हाला बघायचं असेल तर. तर आता आपण पुढचा प्रश्न बघू. बघा आता पुढचा प्रश्न काय दिला ते बघून घेऊया आपण. तर बघितला पुढचा प्रश्न म्हणजे आपला 17वा क्रमांकचा प्रश्न. 17वा क्रमांक आहे डी आहे, डब्ल्यू आहे आणि व्ही आहे, एल आहे, ओ आहे, एन आहे, एच आहे, एस आहे, आर आहे, असे 3 पद आहेत. तर आता याच्यामध्ये काय संबंध आहे तो संबंध आपल्याला शोधायचा आहे. तुम्ही जर बघितला 17वा नंबर तर आपण काय करू, याच्यामध्ये यांचं अंक लिहून घेऊ, यांचे क्रमांक लिहून घेऊ. डी किती आहे 4, डब्ल्यू किती आहे 23, व्ही किती आहे, व्ही आहे 22, व्ही किती आहे 22, एल किती आहे 12, ओ किती आहे 15 आणि एन किती आहे, एन 14, एच किती आहे 8, एस किती आहे 19 आणि आर किती आहे 18. बघा आता हे क्रमांक आपण लिहून घेतलं. तर क्रमांक जर बघितल्या तर यांच्यामध्ये काय दिसत आहे पहा मित्रांनो.
क्रमांक जर बघितला तर खूप सोपा आहे, क्रमांकाकडे लक्ष द्या. इथं 4 आहे, 23 आहे, 22 आहे. हे 23मधून त्यांनी काय केलं, 1 मायनस केलं म्हणजे 22 आलं. इथं बघा, हे पहिलं नंबर सोडून टाका. दुसरं बघा 15, 15मधून काय मायनस केलं, 1 मायनस केलं, 14 आलं, तर एन लिहिलं. पहिलं नंबर सोडून टाका. 19, 19मधून किती वजा केले, 1 वजा केलं तर 18 येते आणि 18व्या क्रमांकाचं अक्षर त्यांनी लिहिलेलं आहे. मग तसंच आपल्याला शेवटचे 2 आहेत, शेवटचे दोन जे अक्षर आहेत त्यांच्यामधून 1 वजा करायचा आहे. तर आता ऑप्शन बघू आपण. तर 17 बघा, पहिला ऑप्शन आहे आपल्याकडे BCX, हे असे 2 आहेत. तर तुम्ही जर बघितलं तर काय येते पहा मित्रांनो, बीचं क्रमांक येणार 2, सीचं क्रमांक येणार 3 आणि एक्सचं क्रमांक येणार 24. बघा या दुसऱ्या अक्षरामधून 2 वजा करायचे आहे, ह्याच्यात 3मधून जर 2 वजा एक वजा करायचे, 3मधून जर 1 वजा केला तर किती येते, 2 येते, पण इथं 24 दिलं म्हणजे हा उत्तर येणार नाही. आता दुसरा पर्याय बघा, दुसरा आहे GTS. पहिलं काय आहे, जीचं 7, टीचं किती आहे, टीचं आहे 20 आणि एस किती आहे 19. बघा 20मधून आपण 1 मायनस केलो तर 19, 1 मायनस केलं तर 19 येते आणि 19चं एस इथं त्यांनी लिहिलेलं आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 2 याच्यासारखंच भेटत आहे, म्हणून ऑप्शन नंबर 2 तुमचं उत्तर बरोबर असणार आहे. तर आता आपण बघू पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा. तर पहा 18वा प्रश्न बघूया आपण. मी इथे लिहून घेतो पहा मित्रांनो 18वा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, NSW GLP XCG. मग आता हा 18वा क्रमांकचा प्रश्न आहे, आपण याला नावं देऊन टाकू, म्हणजे क्रमांक देऊन टाकू. एन किती आहे 14, एस किती आहे 19 आणि डब्ल्यू किती आहे 23, जी किती आहे 7, एल किती आहे 12, पी किती आहे 16, एक्स 24 आहे, सी किती आहे 3 आणि जी किती आहे 7. हे असे तुम्हाला क्रमांक दिलेले आहेत. आता जर बघितला तर याच्यामध्ये काय होतं आहे, याच्यामध्ये काय केलं पहा मित्रांनो, या 18व्या प्रश्नामध्ये हे जे 14 आहे, 14मध्ये आपण किती ॲड केलं तर 19 येते. 14मध्ये आपल्याला किती ॲड करावं लागेल, 14मध्ये जर आपण 5 ॲड केल्या, 5 ॲड केल्या तर 19 येते. मग 19वा नंबर इथं लिहिलं. मग या 19मध्ये किती ॲड केलं तर 23 येते. त्याच्यामध्ये काय करावं लागेल, 4 ॲड करावं लागेल, म्हणजे 4 प्लस करावं लागेल, म्हणजे काय ते 23 येते. इथं बघा आपला 7मध्ये किती ॲड केलं तर 12 येते, 7मध्ये 5 ॲड केलं तर 12 येते आणि 12मध्ये किती ॲड केलं तर 16 येते, त्याच्यामध्ये 4 ॲड केलं तर 16 येते. बघा 24मध्ये किती ॲड केलं तर 3 येते. 24मध्ये बी आपल्याला 3 येते, म्हणजे 3 येत नाही पण पुढचा इथं 5 ॲड केलेत ना, इथेही 5 ॲड करायचे, म्हणजे 24च्या नंतर 5. 24च्या नंतर 5 म्हणजे काय तुम्हाला काल पण सांगितलं. आता बघा 24 म्हणजे एक्स, एक्सच्या नंतर 5 म्हणजे हे पहिलं, हे दुसरं, तिसरं कोण येणार, हा ए येणार, परत ए, एच्या हे बघा झेडच्या नंतर ABCD संपत नाही, नंतर 1 येते, बी येते, नंतर सी येते, ABC D येते, ई येते, एफ येते, पुढं अक्षरं चालतात. म्हणजेच इथं ह्या 24मध्ये 5 मिसळायचं आहे. 24मध्ये जर 5 मिसळले आपण तर काय येते बघा, 24च्या नंतर 5, हे बघा 1 2 3 4 5, 5ला काय येते सी येते, म्हणजे इथं सी दिलं. सीमध्ये 5 म्हणजे सीमध्ये 5 मिसळलं तर 3मध्ये 5 मिसळलं तर किती होते, 3 नाही 4 मिसळायचं आहे. 3मध्ये जर 4 मिसळल्या तर 7 येते. 7व्या क्रमांकाला कोण आहे, जी आहे, मग 7व्या क्रमांकाचा जी घेतला. झेडच्या नंतर ABCD संपत नाही, नंतर ए सुरू होते, कालच सांगितलं. म्हणजे पहिल्या अक्षरमध्ये 5 मिसळायचं, दुसऱ्या अक्षरमध्ये 4, पहिल्या अक्षरमध्ये 5 मिसळायचं, दुसऱ्यामध्ये 4, पहिल्यामध्ये 5 मिसळायचं, दुसऱ्यामध्ये 4. मग असा आपण ऑप्शन शोधूया. तर पहिला जर ऑप्शन बघितला तर पहिला ऑप्शन आहे LRV, दुसरं ऑप्शन आहे DIN. हे दोन ऑप्शन पहिलं आपण काय करूया बघूया. आता जर बघितल्या तर एलचा क्रमांक लिहू पहिला आपण. एल 12 आहे, या 12मध्ये किती मिसळायचं आहे आपल्याला, 12मध्ये 5 मिसळायचं आहे पहिला. 12 आणि 5 किती होते, 17 होते. मग 17 नंबरला आर आहे का, 17 नंबरला आर आहे का, नाही. आर किती आहे, 18 आहे, म्हणून हे चुकीचं आहे. 12मध्ये 5 मिसळ तर 17 भेटून आले. 17 नंबरला आर नाही, आर कुठं आहे, आर आहे आपल्या 18 नंबरला, म्हणून हे चुकीचं आहे. आता बघा डी, डी किती आहे, 4. 4मध्ये किती मिसळायचं आहे सुरुवातीला 5, 4मध्ये 5 मिसळ तर 9 येते. 9 नंबरला आय आहे का, बघा 9 नंबरला आय आहे, म्हणजे बरोबर आहे आय. मग याच्यामध्ये किती मिसळायचं आहे, याच्यामध्ये 4 मिसळायचं आहे. बघा प्रत्येक बारला 4, मग 9मध्ये 4 जर मिसळलं तर 13 होते. 13 नंबरला एन आहे का, बघा 13 नंबरला एन नाही, 14 नंबरला आहे, 13 नंबरला एम आहे, म्हणजे हा एन चुकीचा आहे, म्हणजे हा येणार नाही. आता आपण तिसरा प्रश्न बघूया, ऑप्शन बघूया. तिसरा ऑप्शन आहे आपल्याकडे TYC. बघा TYC, T किती क्रमांकाला आहे, 20. मग 20मध्ये किती मिसळायचं आहे सुरुवातीला 5, 20मध्ये 5 मिसळलं तर 25, 25ला वाय आहे का, बघा 25ला बरोबर वाय आहे. नंतर ह्या 25मध्ये किती मिसळायचं, 4 मिसळायचं, तर किती होते, 4 मिसळलं तर येणार आपलं 4 मिसळ तर 29, म्हणजेच 29 नंबरला सी आहे का बघायचं. 29 नंबरला सी बघा आहे. बघा 26 झालं की 27 येते, ए बी 28 येते आणि 29ला काय येते? सी येते, म्हणजे सी आहे. 26 झाल्यानंतर आपली सुरुवात होते एपासून, म्हणजे 27, नंतर बी 28, 29 सी, म्हणजे हा तिसरा पर्याय बरोबर आलेला आहे. अशा प्रकारे 18व्या प्रश्नाचं उत्तर किती येणार? ऑप्शन नंबर 3 येणार. आता 19वा प्रश्न बघूया. 19वा प्रश्न काय दिला तुम्हाला? IC, नंतर एक दिलं FB, नंतर दिलं LD. मग आता आपण काय करूया, या 19व्या क्रमांकामध्ये सुद्धा याचे अंक लिहून घेऊ. बघा आयची किंमत किती आहे? आयची किंमत दिली आहे आपल्याला 9 आणि सी किती आहे 3, एफ किती आहे 6, बी किती आहे 2, एल किती आहे 12 आणि डी किती आहे 4. आता जर बघितला तर ह्याच्यामध्ये काय संबंध आहे पहा मित्रांनो. आपण जर ह्या 3ने ह्याला भाग जाते, 2ने ह्याला भाग जाते, 4ने ह्याला भाग जाते. मग समजा आपण भागाकार केलो 9 भागिले 3 किती येते? 3 त्रिक 9, 6 भागिले 2 भागाकार केला किती आला? 3 आला. 12 भागिले 4 भागाकार किती आला? 3 आला. म्हणजे सगळ्याचा भागाकार किती येत आहे? दोन्ही अंकांचा 3 येत आहे. भागाकार 3 म्हणजे असा ऑप्शन शोधायचा आहे की भागाकार 3 आला पाहिजे. तर आता बघा 19व्या नंबराचं पहिला ऑप्शन आहे एच आणि हे सॉरी एक्स आणि I, x आणि एच. एक्स किती आहे? एक्स 24 आहे. एच किती आहे? 8. मग आपण 24ला जर 8नं भागलो तर 8 1 8, 8 16, 8 त्रिक 24. बघा 3 पहिल्याच बारला येत आहे, म्हणजे आपला पहिलाच ऑप्शन बरोबर आहे. एक्स किती आहे? 24 नंबरला. एच किती आहे? 8 नंबरला. 8नं जर आपण 24ला भागलं तर 8 1 8 16, 8 त्रिक 24 म्हणजे 3 येत आहे. इथं बी 3 आहे, इथं बी 3 आहे, इथं बी 3 आहे भागाकार. वाटल्यास अजून एक आपण दुसरा पर्याय चेक करू. 19वा दुसरा आहे ई ओ. बघा दुसरा आहे ई आणि ओ. ई किती आहे? 5. ओ किती आहे? 15. मग मला सांगा 15नं 5ला भागायचं आहे, येते का? 5 1 5, 5 त्रिक 15, 1 छेद 3 येते. चुकीचं आहे. पहिल्या संख्येला भाग द्यायचा आहे दुसऱ्या संख्येनं, तर इथं 3 आलं, म्हणजे ऑप्शन नंबर 1 तुमचं बरोबर आहे. आता बघू आपण 19वा प्रश्न. तर पहा आपण 19वा प्रश्न इथं बघूया. हे 20वा प्रश्न, 20वा प्रश्न दिलेला आहे आपल्याकडे. NKML हा एक पद आहे, SPRQ हा एक आहे, AXZY हा एक पद आहे. तर आता ह्याच्यामध्ये जर बघितला तर काय आहे पहा मित्रांनो, N K M L, S P R Q, A X Z Y. बघा एन, एन म्हणजे काय, एन एन आहे ना. मग तुम्ही जर बघितलं तर एम एन असं येते, एम एन असं दिलं, के एल असं दिलं. बघा क्रमांक एम एन के एल. बघा एक सोडायचं आहे आपलं, आर एस पी क्यू, कळालं. बघा इकडून घ्यायचं, झेडच्या नंतर ए येते, एक्सच्या नंतर वाय येते, म्हणजे ते एकाच क्रमाने आहेत. बघा एम एन के एल कळते तुम्हाला, आर एस पी क्यू, झेडच्या नंतर ए येते, तुम्हाला सांगितलं झेडच्या नंतर ए येते, झेड ए एक्स वाय. मग असा क्रमांक शोधायचा. पहिला क्रमांक आहे डब्ल्यू you x V. बघा हे जे 2 नंबर आहे ना शेवटी लावायचं, U V, U V आलं का, यू आणि व्ही आलं, यूच्या नंतर व्ही येते. एक्स डब्ल्यू, एक्स डब्ल्यू येते का, बघा एक्स डब्ल्यू बी येते, काय येते एक्स डब्ल्यू, एक्सच्या नंतर डब्ल्यू येते काय, एक्स डब्ल्यू, इकडे येते का U V, U V, U V, बरोबर. यू झाल्यानंतर व्ही येते, बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन नंबर 1 याचं उत्तर तुमचं बरोबर असणार आहे. तर आता बघा आपण पुढचा प्रश्न बघूया. तर पहा मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये 20 प्रश्न बघितलेले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय करूया, बाकीचे उरलेले प्रश्न बघूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.